हाय फ्रेंड्स, मी सारिका श्रीराव. मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी गंमत सहा नंबरची. सहा नंबर म्हणजे स- मूलांक सहा कोणाचा असतो? ज्यांचा बर्थडेट सहा तारीख, चोवीस तारीख, पंधरा तारीखचा असतो, त्यांना त्यांचा मूलांक हा सहा असतो. सहा म्हणजे काय? सहा हा शुक्राने रूल होतो आणि शुक्र कसं असतं? ऐश्वर, लक्झरी है ना, सुख खूप सारं. सहा नंबरवाले लोक खूप लव्हिंग पर्सनॅलिटी असतात, ब्युटिफुल, सुंदर असतात आणि प्रेम आणि ब्युटीचे ते सिम्बॉल असतात. त्या व्यक्ती खूप सुंदर, अट्रॅक्टिव्ह आणि रोमॅन्टिक असतात. सहा नंबरवाले त्यांना चांगले राहणे, चांगलं वागणं, चांगले कपडे, चांगलं खाणं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. ते घरातले मुख्य असतात. असे व्यक्ती असतात की जे फिरण्याचे ट्रिप प्लॅन करतात आणि सगळ्यांना घेऊन फिरतात. त्या घरातल्या हेड ऑफ म्हणजे डिपार्टमेंट किंवा फिरण्याचं किंवा लोकांना जमा करणं, लिडरशिप गुण त्यांच्यामध्ये खूप छान असते आणि परिवारातले लाडके असतात सहा नंबरवाले. त्यांना खूप लक्झरी लाईफ आवडतं. सगळ्यात चांगल्या गोष्टी, टॉप मोस्ट गोष्टी असतील त्याच त्या आवडतात. त्या कपडे घ्यायला जाणार, सोनं घ्यायला जाणार तर जे चांगलं असेल, जे सुंदर असेल तेच ते निवडतात. येणाऱ्या संधीचं ते सोनं करतात. ते खूप लवकर त्यांना प्रेम पाहिजे असते, त्यांना ते प्रेमाचे भुकेले असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर ते प्रेम करतात, त्यांच्यासाठी काहीही करायला ते तयार असतात. तर असे सहा नंबरवाले तुम्हाला जर भेटले तर नक्की त्यांची कदर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कळवा. Thank.